संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्यालाय ऑनलाइन सट्टा प्रकरणानंतर नारायणगाव पोलिसांनी परिसरातील नागरिकांना आवाहन केलं आहे की नारायणगाव परिसरातील सोसायटी आणि खासगी जागेत भाडे करू ठेवताना काळजी घ्यावी लागणार आहे नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे ते म्हणाले नारायण गावात व्यवसायासाठी आलेल्या परप्रांतीयांची संख्या वाढली असून हे छोटे मोठे व्यावसायिक भाड्यानं खोली किंवा फ्लॅट घेऊन राहत आहेत आणि त्यांना भाड्यानं देणारेही मालक आपले भाडेकरू काय व्यवसाय करतो याची माहिती न घेता भाडे मिळण्याच्या अमिषापोटी अशा परप्रांतीयांना आणि व्यावसायिकांना आपले गाळे फ्लॅट आणि खोली भाड्याने देत आहेत त्यामुळे अशा जागा मालकांनी आपल्या भाडेकरू मालकाचा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर करार करून तो पंधरा दिवसात पोलीस स्टेशनमध्ये जमा करावा आणि या भाडेकरूचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड घ्यावं असं न केल्यास आणि भाडेकरूनं कोणताही गुन्हा केल्यास अशा घरमालक आणि जागा मालकावर गुन्हा दाखल करण्यात येईल असंही पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी यावेळी सांगितलं पण पोलीस स्टेशन अंतर्गत जे काही उद्योजक का आहेत जे काही बँक असतील जे काही खाजगी व्यावसायिक का आहेत तसेच मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत तर आपण पूर्ण एकोणीस गावांमध्ये या ठिकाणी सर्वांना नारंगा पोलीस स्टेशनच्या वतीने आपण नोटीस अदा केलेली आहे की त्यांनी भाडे जो भाडेकरू आहेत त्यांच्या बाबत योग्य ती कागदपत्र किंवा नारंगा पोलीस स्टेशनला त्यांनी या ठिकाणी आपल्याला ते कागदपत्र जमा करायचे आहेत तसेच त्यांच्यावरती त्यांनी त्यांचा जो करारनामा आहे त्याची एक परत आपण नारंगा पोलीस स्टेशनला कंपलसरी जमा करण्याबाबत या ठिकाणी आपण त्यांना नोटीस दिलेली आहे जर त्यांनी वेळीच भाडेकार भाडे करून बाबत आपल्याला नारायणगाव पोलीस स्टेशनला जर माहिती दिली नाही तर आपण या ठिकाणी त्यांच्यावरती एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे कारवाई कडक कारवाई करणार आहोत आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून कोर्टामध्ये त्यांच्याविरुद्ध आपण या ठिकाणी योग्य ती कारवाई करण्याची या ठिकाणी तजवीज ठेवलेली आहे सर आपण आल्यापासून वेळोवेळी असं आवाहन केलेलं आहे परंतु बिल्डिंग मालक असेल ते भाडेकरूंची माहिती किंवा फ्लॅटधारक असेल माहिती आपल्यापर्यंत कळवत नाही टाळ केली जाते आ, या ठिकाणी मी जवळजवळ दहा महिन्या झाले चार्ज घेऊन मी आले आल्याच्या ठिकाणी गावामध्ये लोकांना समक्ष भेटून तसेच जे घंटा गाड्या आहेत त्याच्यावरती या ठिकाणी आपण ऑडिओ क्लिपद्वारे लोकांना या संदर्भात माहिती दिली होती आणि तसं आव्हान देखील केलं होतं की तुम्ही भाडे भाडे करूनची माहिती पोलीस स्टेशनला द्या तर काही लोकांनी आपल्याला तशी माहिती दिली होती परंतु ज्या प्रमाणात आपल्याला माहिती मिळाली त्याप्रमाणे आपल्याला माहिती मिळालेली नाही परंतु आताच एकंदरीत मध्यंतरच्या काळामध्ये बांगलादेशांची कारवाई झाली असेल किंवा आता संदर्भातली कारवाई झाली असेल की लोक ही तर त्या मध्ये असं येत खूप गांभीर्याने घेण्यासारखी आहे तर मी गावकऱ्यांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी आवाहन करतो की सर्वांनी कंपल्सरी भाडेकरांची माहिती या ठिकाणी नारागाव पोलीस स्टेशनला द्यावी जेणेकरून बाहेरून आलेल्या लोकांकडून काही अशा प्रकारच्या चुकीच्या घटना घडणार नाही आणि त्यांचे जर चुकून काही घटना घडली तर त्यांची कागदपत्र आपल्याकडे असल्यामुळे त्यांची आपल्याला तात्काळ माहिती मिळू शकते की ते प्रॉपर कुठले आहेत किंवा इथून गेल्यानंतर कुठं पळून जाऊ शकतात मूळचे कुठले आहेत तर याबाबत आपल्याला माहिती मिळून आपल्याला भविष्यात कारवाई करायला सोपंच आहे काही किचकट म्हणजे किचकट बाबी असतात की उदाहरणार्थ स्टॅम्प पेपर घ्यायला लागतो किंवा त्याची भाषा कशी असावी याच्यात तुम्ही असा एक मुद्दा किंवा जो फॉर्मॅट तयार करून जर दिला त्यानुसार जर दिलं किंवा स्टॅम्पवर चालेल का विदाऊट स्टॅम्पवर चालेल तेवढं सांग या ठिकाणी कंपल्सरी आपल्याला स्टॅम्प पेपरवरती त्यांच्याकडून लिहून घ्यावं लागतं त्याबरोबर त्यांचे सगळे आधार कार्ड असतील त्यानंतर किती ह्याच्यानं किती दिवसांकरता ते इथं राहणार आहे भाड्या देण्याची पद्धत कशी असणार या सगळ्या गोष्टींमध्ये आपण तुम्हाला एक फॉर्मॅट तयार करून या ठिकाणी सगळ्या ग्रुपवर आपण प्रोव्हाइड करू त्या पद्धतीने सर्वांनी तो भाडेकरार आणून आमच्यापर्यंत पोच करावा एवढं आमचं एक विनंती राहील सर्वांना किती कालावधीमध्ये हो हा भाडेकर आपल्याकडे जमा करायचा आहे त्यानंतर आणि त्यानंतर कधी आपण कारवाई सुरु करणार पंधरा दिवसाची मुदत आम्ही या ठिकाणी आहे सर्वांना पंधरा दिवसामध्ये कंपल्सरी सर्वांनी हा भाडेकरांकडून नारंगा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करायचा या आपण ज्या पद्धतीने यंत्रणा राबवलेल्या आपण ग्राम सुरक्षा दल आहे त्यांच्या ग्रुपवरती आपण या ठिकाणी त्यांचा उपयोग करून घेतोय त्याच्यानंतर पोलीस पाटलांचा पा ग्रुप आहे आपण त्यांचा उपयोग करून घेतोय त्यानंतर जे आ, जे आपले बाकीचे ग्राम ग्रामपंचायत आहे त्या प्रत्येक ग्रामपंचायतला देखील आपण पत्र व्यवहार केलेला आहे त्यांच्या मार्फतीने बाबा हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी आपण व्यवस्था केलेली आहे आणि आताच आपल्या सर्वांनी ज्याप्रमाणे आम्हाला एक सूचना दिली की बाबा जे ग्रामपंचायतची जे घंटागाडी आहे ते प्रत्येक इमारतीमध्ये प्रत्येक बिल्डिंग मध्ये जात असते प्रत्येक सोसायटीमध्ये जात असते तर आपण त्या घंटागाडीवरती देखील आपण ते पेन ड्रायव्ह मध्ये देऊन तसा आपण प्रचार करणार आहोत सर नारायणगाव गृहनिर्माण सोसायटी मोठ्या प्रमाणात आहेत अध्यक्षांना आपण सूचना दिलेल्या आहेत का आणि अध्यक्षांनी दिले नाही तर त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे का पण जवळजवळ आतापर्यंत अडीचशे ठिकाणी आपण पत्रव्यवहार केलेला आहे सोसायटी मालकांना आणि आपण त्याची पोच देखील ठेवलेली आहे आता जर यामध्ये जर त्यांनी कुणी जर कुचराई केली आणि कुणा जर काय घटना घडली तर शंभर टक्के त्यांच्यावरती मोठी कारवाई होऊ शकते भाडेकरार अकरा महिन्याचं आता तो त्यांच्यावरती अवलंबून आहे की जर करार घेतला तर तो भाडे करून परत आपल्यावर केस करू मी खाली करणार नाही असं झालेली प्रकरण हा आता मग त्याच्या त्याच्याविषयी आपण म्हणजे ज्यांना म्हणजे हे वाटत त्यांना वाटतं की किती विश्वास पात्र आहे तो माणूस समोरचा ज्याशी आपण भाडेकरांना करतो भाडेकरू किती विश्वास आहे त्याच्यावरती तो निर्णय आणि तसंच माझं एक नारायण गावकरांना अजून एक आव्हान राहील की आता सध्याचा जो पाऊस पडतो जो कालावधी त्याच्यामध्ये चोऱ्या घरपोड्या चेंज नाही अशा प्रकारच्या घटना वाढत असतात तर महिलांना माझी विनंती राहील की आपण घरामध्ये घराच्या बाहेर पडताना थोडंसं गळ्यामध्ये जेवढे दागिने कमी घालता येतील तेवढं ते घ्यावं तसेच चेन स्नॅचिंग करणाऱ्यांमध्ये बघा हेल्मेट घातलेलं असते दोन्ही गाड्यांनी आणि स्पोर्ट बाईक असतं तर असं कोणाला संशयित जर दिसलं तर त्यांनी तात्काळ नारंगाव पोलीस स्टेशनला ना संपर्क साधावा तसेच या ठिकाणी आता कालावधी आहे बरेच लोक सुट्ट्यांना गावांकडे जातात शिक्षक असतील किंवा नोकरदार वर्ग असेल तर त्यावेळेस ते दरवाजे बंद वगैरे करून जातात परंतु मग त्याच्या वेळेस काय होतं की बंद घर बघून त्यावेळेस चोऱ्यांचं प्रमाण वाटतं तर घरामध्ये मौल्यवान दागिने ठेवून आहे लॉकरमध्ये वगैरे दागिने ठेवावेत आजूबाजूच्या लोकांना त्या ठिकाणी समज द्यावी की बाबा आमचं म्हणजे घरावरती लक्ष ठेवण्याबाबत अशा प्रकारच्या आणखी आपण महत्वाच्या सूचना आहेत त्या जर सूचनांचं पालन केलं गावकऱ्यांनी या तर यामध्ये आणखी चोऱ्यांमध्ये आपल्याला खूप म्हणजे कमी करता येतील चोऱ्या साठी प्रतिनिधी मंगेश पाटे नारायण गाव ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा